नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नेरूळ सेक्टर दहा येथील श्री पंच परमेश्वर मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल दर्शन सोहळ्याचं आयोजन नवयुग पंच परमेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी पांडुरंगांच्या दर्शनाकरिता येणाऱ्या भक्तांकरिता जनसेवक राजेश भोर यांच्या वतीनं फराळ वाटप आणि भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ शेकडो भक्तांनी घेतला. अशा या प्रसंगी जनसेवक राजेश भोर यांच्यासह ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष नवनाथ शेठ चव्हाण, सचिव तुकाराम कदम, महेंद्र डोके, संदीप सैद यांच्यासह ट्रस्टचे सदस्य उपस्थित होते. विशेष म्हणजे या मंदिराकरिता राजेश भोर यांच्या वतीनं सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत. पाहुयात या आषाढी एकादशीनिमित्त मंदिरात पार पडलेल्या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने नेरूळ सेक्टर दहामध्ये पंचप्रभू चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी <clears throat> अशा फराळ वाटपाचा कार्यक्रमच्या निमित्ताने भज पंचप्रभू भ- भजनी मंडळ यांच्या माध्यमातून सुकर भजन असं संपन्न होत आहे. आज देवाकडे एवढीच प्रार्थना करेल नेरूळ सेक्टर दहा अ, या नेरूळ नगरीसाठी, जेणेकरून आपल्या अ, देवाच्या अ, नतमस्तक चरणी होऊन की देवाकडे एवढंच मागणी आहे की इथल्या सर्व नागरिकांना सुखशांती, आरोग्य संपन्न हो आणि या नगरीचा विकास हो, एवढीच प्रार्थना करतो.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज आमचे युवा नेतृत्व राजाजी भोर यांनी फराळ वाटप ठेवलेलं आहे. त्यांनी आमच्या मंदिराला कॅमेरा सुद्धा दिलेले आहेत बसून, म्हणजे त्यांचा आमच्या नवयुग पंचपरमेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं त्यांचं हार्दिक आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना असं राजकीय भविष्य पुढं उज्ज्वल, त्यांचं आयुष्य त्यांचं सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावं ही पंचपरमेश्वरी चरणी प्रार्थना करतो.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविकांना नवयुग पंचपरमेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि या नगरीमध्ये, नवी मुंबईच्या नगरीमध्ये सर्व भाविक सुख समाधानाने शांतीने राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
खूप चांगलं वाटते पांडुरंगाच्या दरबारी. आज आमचं भजन आहे इथं. आम्हाला रोज तर असतंच, पण आज आम्हाला इथं ब भजन करायला एवढं पांडुरंगाचे, तिथं पांडुरंगाचं भजन करण्यापेक्षा आज आमच्या मंदिरामध्ये इथं बाराही महिने करतो, पण आज आम्हाला इथं पांडुरंगाचे इथं भजन करायला मिळालं. आज आमचं भाग्य आहे इथं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.